काय बेटा, काय झालं? तर तुमचे त्या झालं, तुम्ही वरिष्ठांनी ते प्रकरण काढले, पैसे दिले का? त्याला म्हटलं, पैसे दिले का कोण आहे सर? 4.5 लाख रुपये घेतले म्हणे माझ्याकडे. मग त्याची तिथून प्रमोशन झालं, त्याचं तिथून म्हणून प्रमोशन झालं. त्याची कंप्लेंट केली आहे की बा अशा माणसाने ज्याने अनुकंपामध्ये 150 पैकी फक्त दोघाच जणांना नोकऱ्या दिल्या, दोघाच जणांच्या बाबतीत त्यांनी पाठपुरावा केला आणि तो जर जेव्हा इथे गेला म्हणजे डेप्युटी डायरेक्टरला कसं काय प्रमोशन दिलं? रायटिंगमध्येच केलं. म्हणजे ते झाल्यानंतर डेप्युटी डायरेक्टर म्हणून जे असतात, डेप्युटी डायरेक्टर ते काय करतात, त्याचा शालार्थ ID मिळतो. आता शालार्थ ID आला, अप्रूव्हल झाल्याबरोबर आधी पगार सुरू व्हायचे आपल्या काळामध्ये, आता शालार्थ ID घ्यावे लागतात. शालार्थ IDचा तो क्रमांक मिळतो. म्हणजे याचं अप्रुव्हल झाल्यानंतर अपॉइंटमेंट ते प्रपोजल पाठवणे, त्याला येऊला सांगणे, प्रपोजलमध्ये काय त्रुट्या त्रुट्या तर काढतातच ते, तुमचं बरोबर असलं तरी त्रुट्या काढतात, त्याचा पाठपुरावा करणे, त्रुट्या काढल्यानंतर अप्रुव्हल झाला की मग शालार्थ ID, शालार्थ ID काढली तर शालार्थ ID त्याचा रेट तिथे या रेट त्याचा महिना महिना अडून राहतो. म्हणजे कुठल्या त्रुट्या काढतात, जो कागद लावला आहे ते चंद्रपूरचे दोन प्रकरणं, त्या दोन्ही प्रकरणं आपण मूल तालुक्यातले दोन प्रकरणं, त्याची संचालिका आहेत माजी मंत्री शोभाताई फडणवीस, तिने फोन केला होता चव्हाणला, पण ती ऐकायला तयार नाही. उपोषण करावं लागलं, उपोषणानंतर अप्रुव्हल दिलं, अप्रुव्हल झाल्यानंतर शालार्थ आयडीला पाठवलं. जे कागद लावले होते ते सांगितलं काही त्रुट्या, जे कागद लावतो ना आपण ते त्रुट्या आहे असं सांगतात. मग त्रुट्या आहे त्या त्रुट्या पूर्ण करणं, सांगणं, पाठवणं. तिसरं, जो माणूस मरण पावला अनुकंपा, त्याचं तिसरं अपत्य असेल तर त्याला अनुकंपा नाही, असं शासन निर्णय वेगळा म्हणतो. तिसऱ्या अपत्याला नाही आहे, पण तो आपल्याला लागू नाही आहे. एका शिपायाच्या पदावरती रुजू झालेल्या माणसाला डेप्युटी डायरेक्टर ऑफिसने त्रुटी काढली का तिसरं अपत्याचं होतं त्याचं म्हणून देतात. म्हटलं तिसरं अपत्य आपण ऍक्टमध्ये कलमात अजून दुरुस्ती नाही झाली आपल्याला. आपल्या सेवा शर्ती नियमावली 1981 आहे, त्यात कलमामध्ये कोणाला नोकरी द्यायची काय द्यायची सगळं लिहिलं आहे. तिथे तिसरं अपत्य हा नाहीच आहे, त्याच्यामुळे आपल्याला लागू नाही. आणि त्याचं परिपत्रक सुद्धा काढलं गव्हर्नमेंटने की नाही बा हे खाजगी शाळेंना लागू नाही तिसरं अपत्य, तरीही त्यांनी त्रुटी काढली, कारण की त्याला त्रास द्यायचा, मग तो पैसे घेऊन येतो, पैसे घेऊन आले की मग अप्रूव्हल द्या. असा प्रकार हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या सगळ्या याच्यावरती आम्ही ठरवून टाकला आहे. बाकी प्रकरणं म्हणजे ते लो ग्रँटचं ग्रँटमध्ये, ग्रँटचं ते नवीन अपॉइंटमेंट, या सगळ्या प्रकरणापेक्षा अनुकंपा हे आवर्जून घेतात आणि हे सगळे लोक मदत करतात. परत राजूरकर सर आहेत, राजूरकर सर तर सोबतच राहतात, परसोडकर सर आहे, पंडित सर आहे, कांबळे सर आहे. पेन्शन लागू होत नाही, पेन्शनचे प्रकरणं आपण लागू करून घेतले. म्हणजे 2005 नंतरच्या लोकांना पेन्शन नाही आहे, आहे का? जुनी नाही, जुनी पेन्शन नाही, आता नवीन जे पेन्शन गेली ती लागू होईल. जुनी पेन्शन 2005च्या नंतरच्या लोकांना लागू नाही, पण तो जर वारला असेल तर लागू होईल.
तो जर वारला असेल तर त्याच्या फॅमिली पेन्शन त्याला मिळते, त्याची ग्रॅज्युएटी मिळते, कम्युटेशन नाही, कारण की त्याला जेवढी आहे त्याची कम्युटेशन हे म्हणजे असणाऱ्या माणसाला वीकली पेन्शनचा पैसा मिळतो, तो तिथे नाही आहे, पण ग्रॅज्युएटी मिळते. ती ग्रॅज्युएटीची रक्कम मिळते, तिला पेन्शन मिळते. ती आताच होती. आपण पहिलं राज्यातलं पहिलं प्रकरण नागपूरमध्येच केलं या सगळ्या प्रकरणामध्ये, आणि हेडमास्टरनी सहकार्य केले. म्हणजे तुमच्या अपॉइंटमेंटमध्ये तुमचे कागदपत्र होते, सगळे मेरिट तुमचेच होते, आमचं फक्त सांगणं होतं. पण हेडमास्टरनी अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे, संस्थेला सांगायला पाहिजे, समजून सांगायला पाहिजे. हेडमास्टरची अपॉइंटमेंट ही मॅनेजमेंट करते, बाकी हेडमास्टर सगळं सोडून हेडमास्टर आणि AHM या दोघांची अपॉइंटमेंट या मॅनेजमेंट करतात, आणि दुसऱ्या अपॉइंटमेंट सगळ्या तो headmaster through school committee through होते. म्हणजे स्कूल कमिटीमध्ये महत्वाचा घटक हेडमास्टर आहे, अदर दॅन हेडमास्टर आणि AHM सगळं स्कूल कमिटी अपॉइंटमेंट करते. तर तुमच्या ह्याच्यात महत्वाचा घटक हेडमास्टर असणार, त्यांनी समजून सांगणं हे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं, आणि त्यांनाच म्हणजे वरोऱ्याला तर एका बाईला जी विधवा होती, म्हणजे शिक्षक होते 20% ज्युनियर कॉलेजला, त्याची ते वारले त्याला 20% पगार नाही चालू, अप्रुव्हल होतं, 20% पगार नाही चालू. पण तिच्यावर संकट आलं, कसं करणार? त्या बाईला संचालक चांगला, तिथे वरोऱ्याची मोठी शाळा आहे, तिथे लोकमान्य विद्यालय तुम्ही ऐकलं असेल, मोठी शाळा आहे, हायस्कूल आहे, ज्युनियर कॉलेज आहे, सिनियर कॉलेज आहे, प्रायमरी आहे, मोठं आहे, घेत नव्हतं. मग तिला बिचारीला बसवावं लागलं उपोषणाला, नोटीस दिली, तिची तयारी नव्हती. म्हटलं तर बेटा तू नोटीस तयार, नोटीस आम्हीच तयार करून दिला, नोटीस तयार केला आणि सांगितलं तिथे त्या शाळेसमोर जाऊन बसल्याची बदनामी होते, शाळेसमोर उपोषणाला बसलं तर. त्यांनी उपोषणाचा नोटीस दिल्यानंतर मग पोलीस गेले, पोलीस इन्स्पेक्टर सांगितलं, एक पोलीस इन्स्पेक्टर म्हणे मग तुम्ही करा ना म्हणे नोटीस. त्या दिवशी चंद्रपूरला वरोऱ्याला हे मनसेचं आंदोलन होतं, त्या दिवशी महाराष्ट्र दिना दिवशी मनसेने आंदोलन केलं, हे एवढं आहे म्हणे बसायला. आणि मग तो PI होता, IS अधिकारी होता, प्रोबेशनवर, तुम्ही बसा म्हणे, मग सांगतो म्हणे तुम्हाला काय करतो. आम्ही म्हटलं बा त्यांचं ज्याचं जो सफरर आहे त्यांनी नोटीस दिला, त्याचा उपयोग जास्त होतो. मग त्या सफरने नोटीस दिल्यानंतर ताबडतोब कॉग्निझन्स घेतलं आणि तिला नोकरी दिली. नोकरी दिल्यानंतर लॅब असिस्टंट या पदावर नोकरी दिली. आज बिचारीचा अप्रुव्हल मिळाला, पगार सुरू आहे, चांगल्या राहत येत आहे. तर तिला संचालक अधिकार म्हणे तू एका दुसऱ्या याच्याशी लग्न कर, त्याला आम्ही नोकरीत घेतो, त्याचे पैसे घेतो. काय विचित्र पद्धती आहे, कोकोने त्या चुकीच्या गोष्टी करणं. पण म्हटलं बेटा तू स्वतःच्या पायावरती उभी आहे, तुझ्या मुलीचं लहान मुलगी बाळ होतं, म्हणजे ते 1 वर्षाची होती मुलगी, आता मुलगी आहे, आता झाली 2-2.5 वर्षाची झाली, तिचा संपर्क असे अनेक प्रकरण आहे, गडचिरोलीत आहे. आता त्यांनी TET लावली. म्हणजे तुम्ही एखादा जर शिक्षक अपॉइंटमेंट केला असता 6 ते 8 वरती, त्याला TET अनुकंपावाला घटक त्याला बॅकलॉग नाही. अनुकंपात नोकरी लागली असेल तर त्याला बॅकलॉग हा लागत नाही. तो घटनेने दिला आहे, घटनेनुसार बॅकलॉग भरावाच लागतो, घटनेत तरतूद असल्यामुळे ते नाकारता येत नाही. पण अनुकंपाला सूट दिली, म्हणजे घटनेने तरतूद केलेल्या गोष्टीला अनुकंपा सूट आहे, तर तुम्ही याला काय करून राहिले, का लावून राहिले? ती मागे लागू आहे. 3 वर्षाची म्हणजे ती 5 वर्ष पण होत नाही. भंडाऱ्याला एक बाई लागली नोकरीला 6 ते 8 मध्ये, तिचं वय 47 वर्षाचं आहे. त्या बदमाश डेप्युटी डायरेक्टरनी अप्रुव्हल मिळाल्यानंतर रिजेक्ट केली शालार्थ ID. मग हायकोर्टात गेलो, हायकोर्टात तिला सांगितलं कोर्टाने की पण माध्यमिकमध्ये शिक्षकाच्या नोकरीला वयाचं बंधन नाही. अप्रुव्हल दिलं, शालार्थ ID दिली ना, आता मात्र तिला TET करा असं हा शासन निर्णय.